नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांनी ऑनलाईन मोबाईल ॲपच्या माध्यमातून अर्ज दाखल केले आहेत. तर काही महिलांना आता आपला अर्ज मंजूर झाल्याचे मेसेजसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. तसेच येत्या 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्टच्या दरम्यान महिलांच्या खात्यावर 3000 रुपये रकमेचा लाभसुद्धा येण्याची शक्यता आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला लवकर मेसेज येईल. तुमचा अर्ज मंजूर झाला की नाही हे चेक करायचे असेल तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करायचे आहे आणि तुम्हाला नारीशक्ती दूत हे ॲप तुम्हाला आता अपडेट करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्हाला अपडेटचा पर्याय येईल, तर तुम्हाला नारीशक्ती दूत हे ॲप अपडेट करायचे आहे. त्यानंतर ओपन करायचे आहे. ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही ज्या मोबाईल नंबरद्वारे तुमचा अर्ज भरलेला आहे त्याच नंबरने तुम्हाला तुमची प्रोफाईल ही लॉग इन करायची आहे. तर मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचे आहे. नेटवर्क थोडा स्लो असल्यामुळे हे ॲप थोडे स्लो चालत आहे मित्रांनो, तर तुम्हाला थोडा थोडा वेट करायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय OTP करायचं आहे. तर इथे तुम्हाला आता इथे 3 ऑप्शन दिलेले आहेत. इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज. तर या ठिकाणी तुम्हाला जे 3 नंबरचं जे ऑप्शन आहे केलेले अर्ज, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर जो काही तुम्ही फॉर्म भरला असेल याचा इथे तपशील येईल, तर परत तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या फॉर्मचा हा स्टेटस तुम्हाला इथे दिसून येईल. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ड. तर अशा प्रकारे असा हा फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता तुमचा फॉर्म हा अप्रूव्ड झाला आहे की नाही, की पेंडिंग आहे. अजूनपर्यंत तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला नसेल तर काही दिवसातच तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्ड होईल, किंवा तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी असेल तर तुम्हाला तसा स्टेटस तुम्हाला चेक करावं लागेल आणि त्रुटीचे तुम्हाला निवारण करून पुन्हा हा फॉर्म तुम्हाला भरावा लागणार आहे. तर मित्रांनो, त्याचप्रकारे मला मॅसेजसुद्धा आलेला आहे, मी तुम्हाला मॅसेजसुद्धा दाखवणार आहे. तर मी मॅसेज ओपन करतो. 1 नंबरलाच हा मॅसेज आलेला आहे GM महा GOV नावाने. तर हे बघा, तर अशा प्रकारे हा मॅसेजसुद्धा आहे. Your application form आणि नंबर दिलेला आहे, हॅज अप्रूव्ड. तर अशा प्रकारे मॅसेजसुद्धा आलेला आहे. तर तुम्हालासुद्धा याच प्रकारे तुमचे फॉर्म जर मंजूर झाले असतील तर अशाच प्रकारे तुम्हाला मॅसेज येतील.
मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.